नमस्कार, RB न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत आत्मा मालीक शाखा अंभई इथे आणि आपण बघू शकतात हा इथे इलेक्शन सुरू आहे. इलेक्शन कडे काही पोलीस बंदोबस्त वगैरे आहे. नेमका हा काय प्रकार आहे, मुलं आणि बंदोबस्त आणि इलेक्शन हे समजण्यासाठी आपण शाळेचे जे रेक्टर आहेत त्यांनाच आपण काही प्रश्न विचारूया आणि प्रश्नाचा उकल करूया. अतिशय रंगतदार असा हा एक दिसतोय, आपण त्यांना प्रश्न विचारून त्याची माहिती घेऊया. समोर आहेत शाळेचे रेक्टर, त्यांना आपण प्रश्न विचारू. सर, ही जी प्रोसिजर आहे म्हणजे काय नेमकं, काय नेमकं कशासाठी काय चाललं आहे?
आत्मा मालीक, मी सुरेश पांडोले, मुलांचा वसतिगृह अधीक्षक म्हणून इथे काम करतो. आता ही जी आपण प्रक्रिया बघतोय मतदानाची, या मतदान प्रक्रियेमध्ये आपण मुलांना पुस्तकी ज्ञान हे आवश्यक आहेच, पण बाहेरील ज्ञानसुद्धा त्यांना देणे फार गरजेचं आहे. जसं मतदान कशा पद्धतीने केलं पाहिजे, आपला नेता कसा निवडला गेला पाहिजे, नंतर मतदान नक्की ही जी प्रोसेस आहे ही मुलांना कधीच माहिती नाही मिळत. त्यामुळे ही प्रक्रिया आम्ही राबवण्याचं कारण हेच की मुलांना भविष्यात मतदान काय कसं करावं आणि मतदान ते करताना आपण कोणते जशा सर्वप्रथम उमेदवार निवडले, उमेदवारांना त्यांना सर्व प्रोसेस सांगितली की मतदान आपलं जे तुम्हाला हे करायचं आहे.
एक्झॅक्ट कशा प्रकारे मतदान होतं, जसं आपण करतो लोकशाहीमध्ये मतदान करतो जाऊन, तसं सगळी प्रोसिजर प्रतिनिधीपासून उमेदवारपासून. मी असं ऐकलं आचारसंहिता पण सुरू केलेली.
हो, आचारसंहिता पण आपण लावलेली आहे की त्यांना जो कालावधी दिलेला आपण की सकाळी 10 ते 4 या वेळेत त्यांनी प्रचार करायचा आहे, त्यानंतर त्यांच्यावर आचारसंहिता लागू केली.
नक्कीच मला इथे नमूद करावं असं वाटतं की ज्यावेळेला आपण पुस्तकामध्ये राज्यशास्त्र हा विषय शिकवतो तो फक्त शिकवतो आपण, प्रॅक्टिकली कशा प्रकारे इलेक्शन चालतं, आचारसंहिता असेल, बॉक्स असेल, आतमध्ये प्रतिनिधीसुद्धा आहेत, त्याला बोटाला शाई लावून आणि हा तुम्ही बंदोबस्त दिसतो सगळ्या अगदी इव्हन त्यांची मला वाटतं डिपॉझिट जप्त होते तेही पण आपण तुम्ही करतात. अतिशय छान असा उपक्रम. मला वाटतं महाराष्ट्रातली अशी एकमेव शाळा असेल आत्मा मालीक स्कूल. ही अंभईचे जे संकुल आहे त्या संकुलामध्ये मुलांना खऱ्या अर्थाने जे शिक्षण आहे, प्रॅक्टिकली शिक्षण आपण म्हणतो, ते शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. उपक्रमामध्ये भाग घेणारे सर्व शिक्षक आणि सर्वांचं एकदा मी RB न्यूजतर्फे खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे असं दाखवायचं असं, हे असं दाखवायचं.